shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पवित्र मार्गशीर्ष हा महिना सुरू आहे आणि उद्या 7 डिसेंबरला या मार्गशीर्ष महिन्यातील चंपाषष्ठी आलेली आहे. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस हा खंडोबाची नवरात्री आणि देवदिवाळी म्हणून साजरा करतात. मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते षष्टीपर्यंत 6 दिवस नवरात्री असते आणि उद्या या षष्टी तिथीला चंपाषष्ठी जी आहे तर ती साजरी केली जाणार आहे. चंपाषष्ठीला खंडोबाची नवरात्र म्हणून सुद्धा ओळखले जाते. हा भगवान शंकराच्या अवतारांपैकीच एक आहे. भगवान खंडोबाच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसावर झालेल्या विजयाचे स्मरण म्हणून चंपाषष्ठी साजरी केली जाते. या राक्षसाचा पराभव करण्यासाठी शंकराने मार्तंड भैरवाचे रूप घेतले होते आणि हे युद्ध अवघ्या 6 दिवसांनी संपले होते. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. हा दिवस वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो आणि म्हणून या दिवशी घरामध्ये असणारी नकारात्मकता, इडापिडा, आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी काही प्रभावी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवारी चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला तुरटीचा एक खडा इथे ठेवायचा आहे. यामुळे फक्त 24 तासातच घरात पैसा येईल, श्रीमंतीचा योग हा सुरू होईल, घरातील गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक समस्या, अडचणी, अडथळे यावर उपाय सांगितले जातात. हे उपाय केल्याने काही दिवसातच याचे बदल जे आहेत तर ते आपल्याला दिसू लागतात. या तुरटीच्या उपायामुळे आपण नकारात्मकतासह अनेक समस्यातून आपली मुक्ती जी आहे तर ती होऊ शकते. तुरटी जी आहे तर ती आपल्या स्वयंपाकघरामध्ये वापरली जाते. खास करून गढूळ पाणी हे स्वच्छ करण्यासाठी तुरटीचा उपयोग केला जातो. आणि जर आपण उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी आपण जर आपल्या घरामध्ये हा उपाय जर केला तर कुटुंबातील कलहाचे गढूळ वातावरण जे आहे तर ते स्वच्छ होण्यास सुरुवात होते.
जर आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद, कलह, भांडणं होत असेल, नवरा बायकोची भांडणं होत असेल, आई मुलांची भांडणे होत असेल, पतीला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, त्याचबरोबर घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, घरात सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरात टिकत नसेल, कोणत्या न कोणत्या कारणातून घरातून वायफळ खर्च होत असेल, त्याचबरोबर आपला एखादा उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल, त्या उद्योग व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल, तर हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला अवश्य करायचा आहे. असे मानले जाते की आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, काही वाईट शक्ती असेल तर घरामध्ये यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या निर्माण होत असतात. योगायोगाने ही चंपाषष्ठी शनिवारी आलेली आहेत. शनिवारच्या दिवशी तुरटीचे खास उपाय केले जातात आणि जर उद्याच्या दिवशी आपण या योगावरती हा उपाय केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होईल. हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल त्या वेळेमध्ये हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तुरटीचा खडा लागणार आहे. हा तुरटीचा खडा तुम्हाला एका काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायचा आहे, त्याला गाठ मारायची आहे, त्याची एक पोटली तयार करायची आहे. यानंतर ना आपल्याला ही काळ्या रंगाची पोटली जी आहे तर ती आपल्या देवघरासमोर घेऊन तुम्हाला बसायचं आहे. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर आपल्याला ही जी पोटली आहे तर ही आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्याला ही पोटली कालभैरव अष्टकम म्हणून ती अभिमंत्रित करायची आहे. एक वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं आहे आणि यानंतर ही पोटली हातामध्ये घेऊन तुम्हाला घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. त्यानंतर ना ही पोटली आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा 7 वेळा तुम्हाला उतरवून घ्यायची आहेत. तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर त्याच्यावरून सुद्धा तुम्हाला ही जी पोटली आहे तर ही उतरवून घ्यायची आहेत आणि यानंतर घराच्या बाहेर जाऊन ही तुम्हाला एखाद्या ठिकाणी पुरून टाकायची आहेत किंवा तुमच्या घराच्या बाहेर एखादा डस्टबिन असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ही जी पोटली आहे तर ही तशीच फेकून द्यायची आहेत. फेकताना कुठेही फेकू नका, रस्त्यावर किंवा एखाद्याच्या घरावर अंगणात फेकू नका, जेणेकरून त्याच्यावर कोणाचाही पाय पडणार नाहीत. तुरटी ही एक अशी वस्तू आहे की ती तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते, स्वयंपाकघरातही वापरली जाते. तुरटी ही नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते.
तसेच असं म्हणतात की जर आपण तुरटीचे काही तुकडे हे नेहमी आपल्या खिशामध्ये ठेवले तर आपला खिसा हा नेहमी पैशांनी भरलेला राहतो. तसेच आपल्या हातून आपल्या घरातून जास्त पैसे जे आहेत तर ते खर्च देखील होत नाही. जर तुमच्याकडेही अजून असा तुरटीचा खडा हा पॉकेटमध्ये नसेल तर अवश्य तुम्ही उद्याच्या दिवशी ठेवा, याचे तुम्हाला खूप चांगले परिणाम जे आहेत तर ते दिसून येतील. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुम्हाला तुरटीचा अजून एक प्रभावी उपाय करायचा आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा, आपल्या घरातल्या ज्या खिडक्या असतात तर तिथून एक नकारात्मकता, सकारात्मकता, लक्ष्मी अलक्ष्मी ही तिथूनच आपल्या घरामध्ये येत असते. जर असे तुरटीचे तुकडे जर आपण आपल्या खिडकीमध्ये किंवा घराच्या मुख्य दरवाजावरती जर ठेवले तर आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता जी आहे तर ती येत नाही. घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती राहत असते. यामुळे घरात लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करते आणि कुटुंबाची भरभरून प्रगती जी आहे तर ती होत असते. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुम्हाला तुळशीला तुरटीचं पाणी जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. म्हणजे एका तांब्याच्या कलशामध्ये तुम्हाला पिण्याचं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि हे जे पाणी आहे तर हे तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. या उपायाने लक्ष्मीची कृपा लाभत असते, तसेच घरातील वाईट शक्ती जी आहे तर ती नष्ट होत असते. तर हा एक उपायसुद्धा तुम्हाला श्रीमंतीचा योग सुरू होण्यासाठी अवश्य करायचा आहे. तर असा हा तुरटीचा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.